साहित्यरत्न लोकशाहीर aanabhau sathe यांना भारतरत्न देण्याबाबत आपण शासन स्तरावर पाठपुरावा करणार असून धाराशिव शहरातील अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचा विषय देखील लवकरच मार्गी लागणार असल्याची माहिती आमदार rana jagjitisingh patil यांनी tuljapur येथील लोकशाहीर aanabhau sathe यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या भूमिपूजन प्रसंगी बोलताना दिली. साठे चौक धाराशिव येथे अण्णाभाऊंचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार असून याचे क्ले मॉडेल तयार करण्यात आलेले आहे. ऑक्टोबरपर्यंत पुतळ्याचे काम पूर्ण होणे अपेक्षित असून या ठिकाणी बागबगीचा विकसित करण्यात येणार आहे. तसेच उपलब्ध जागेत लोकशाहीर aanabhau sathe बहुउद्देशीय प्रशिक्षण केंद्र उभारण्यासाठी पाच कोटी रुपयांचा प्रस्ताव दाखल करण्यात आला असून लवकरच यास मंजुरी अपेक्षित आहे. tuljapur शहराचा चेहरामोहरा बदलत असून शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करण्यात आला आहे. रेल्वे मार्ग, तामलवाडी एम I D C, शहरांतर्गत रस्ते, बागबगीचे, व्यायामशाळा यासह tuljapur विकास आराखड्याच्या माध्यमातून भरीव निधीची कामे केली जात आहेत. आगामी काळात भाविकांच्या संख्येत मोठी वाढ अपेक्षित असून दरवर्षी सत्तर ते ऐंशी लाख असणारी भाविकांची संख्या तीन कोटींपर्यंत नेण्याचा प्रयत्न आहे. सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी, युवकांना सक्षम बनवण्यासाठी शासनाच्या माध्यमातून विविध योजना राबवण्यात येत असल्याचे यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले. यावेळी तुळजापुरातील अनेक नागरिकांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली.
ती वास्तू उभं राहीपर्यंत त्यांनी केलेलं काम आणि आता देखील हे जे आता आपण आज भूमिपूजन केलंय आणि पुढच्या नजीकच्या काळामध्ये इथे आपल्याला भव्य असं स्मारक करायचंय, जे केवळ पुतळ्यापुरतं सीमित राहणार नाही, तर इथे बगीचाही असेल, इथे आपल्या प्रशिक्षणाची सोय देखील असेल आणि याच्या माध्यमातून हजारो मुलांना आणि मुलींना स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभं राहता येईल अशी आपण सोय करतोय. त्यामुळे आपल्या सर्वांचं मी या विषयाच्या अनुषंगाने मनापासून अभिनंदन करतो. आपल्या शहराचा, तुळजापूरचा चेहरा मोहरा आपण बदलतोय. तुम्हाला कल्पना असेल की जवळजवळ तेराशे कोटी रुपये खर्च करून आपल्या शहराचा कायापालट आपण करतोय. सध्या वर्षाला एकाध कोटी भाविक आपल्या शहरात येतात. ती संख्या आपल्याला पुढच्या पाच वर्षात तीन कोटीपर्यंत न्यायची आहे.